तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
पंचगंगा,शरद, गुरुदत्तचे अनेक संचालक गणपतराव दादांसोबत, सभासदांचाही पाठिंबा, विश्वस्त पदाचे स्थान बळकट. देशपातळीवर नावारूपास आलेल्या श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याची निवडणूक 24 जुलै रोजी होत आहे. सभासद संवाद दौऱ्याच्या निमित्ताने चेअरमन उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांचा गावोगावी प्रचार दौरा जोमाने सुरू आहे. या दौऱ्यादरम्यान त्यांच्या प्रचार सभेमध्ये पंचगंगा सहकारी साखर कारखाना, शरद सहकारी साखर कारखाना, त्याचबरोबर गुरुदत्त शुगरचे काही संचालकही दत्तच्या वाटचालीचे कौतुक करताना दिसत आहेत. गणपतराव पाटील यांचे काम चांगले असून त्यांच्या पॅनेलला पाठिंबा असल्याचे सभेमध्ये जाहीर करताना दिसत आहेत. स्वाभिमानीचे कार्यकर्तेही सर्वच ठिकाणी सकारात्मक आहेत. यड्रावकर गटाने तर पाठिंबाच जाहीर केलेला आहे. त्यामुळे गणपतरावदादा पाटील यांना सर्व स्तरातून पाठिंबा मिळताना दिसत असून विश्वस्त म्हणून त्यांचे स्थान आणखी बळकट बनत चालले आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.